आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा परिषद आणि हातकणंगले पंचायत समितीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे उमेदवार आमच्या स्वाभिमानी पक्षाकडून जिल्हा परिषदेसाठी कोराणे वहिनी आणि कोरोची पंचायत समितीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आनंदा शेट्टी यांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं प्रथमतः मी उपस्थित राहिलेल्या सगळ्या मतदारांचं अगदी मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो. कारण एका बाजूला विरोधी पक्षाची उमेदवारी झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये प्रचंड अशा प्रमाणात त्या ठिकाणी स्मशान शांतता, भीतीचं, भयाचं, दडपशाहीचं, हुकुमशाहीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेली परिस्थिती आहे. आणि अशाही परिस्थितीत आपला पाठीचा कणा ताट ठेवून जी लोक आज या शुभारंभाप्रसंगी या ठिकाणी उभा राहिली ती खरी या मतदारसंघातील जिवंत माणसं आहेत आणि बाकीचे सगळे मुर्दे आहेत असं म्हटलं तर का वावगं. आता आम्ही आमचं ग्रामदैवत मारुती देवालयामध्ये त्या ठिकाणी नारळ फोडलेला आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. आपल्या हुकुमशाहीच्या विरोधात आपल्या हाती असलेल्या सत्तेचा गैरवापर आपण कशा पद्धतीने करत आहात, ज्या पद्धतीनं गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच सगळ्या मायमाऊलींनी तुम्हाला पन्नास हजारच्या फरकानं त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं असताना सुद्धा त्या सगळ्या माय भगिनींच्याकडून हाताला त्या ठिकाणी कोपरापासून ढोपरापर्यंत तुम्ही राख्या बांधून घेतला, परंतु दुर्दैवानं या जिल्हा परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये एकाही भगिनीला तुम्हाला उमेदवार देऊन न्याय का द्यावा असा वाटला नाही, हा खरा तर त्या ठिकाणी. आणि म्हणून माझी विनंती आहे की कुरुक्षेत्रावर ची लढाई सुद्धा अशाच प्रकारची झालेली होती. पुत्रप्रेमानं आंधळे झालेले धृतराष्ट्र सगळ्या पद्धतीची ताकद, सत्ता, सामर्थ्य एकवटून सुद्धा आपल्या पुत्रप्रेमानं आंधळ होऊन पांडवांना पाच जागा द्यायचं त्या ठिकाणी धारिष्ट त्यांना झालं नाही आणि कौरवांचं राज्य त्या ठिकाणी मातीत मिसळून गेलं. तशाच पद्धतीनं तुमच्या डोक्यात गेलेली जी सत्ता आहे आणि ज्या सत्तेच्या जोरावर ही सगळी मुडदे आहेत असं तुम्ही समजलाय, तो तुमचा भ्रमाचा भोपळा उद्याच्या निवडणुकीत इथले स्वाभिमानी मतदार निश्चितपणानं त्या ठिकाणी उधळून लावल्याशिवाय राहणार. माझी मतदारांना विनंती आहे. आता आमच्या उमेदवाराला त्या ठिकाणी फोन यायला लागले धमक्याचे वगैरे, परंतु तुम्ही काळजी करू नका, त्यांचा सुज्ञ आहे. आणि ज्यावेळी कुणीतरी एकाकी पडतो त्यावेळी तुम्हाला जरी वाटत असलं तर माझ्या मागे कुणी नाही, तर फार मोठा जनतेचा त्या ठिकाणी सैलाब तुमच्या पाठीमागे त्या ठिकाणी राहणार. मी ठामपणानं तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला स्वाभिमान आहे, प्रत्येकाला अभिमान आहे आणि त्या अभिमानानं तुमच्या सोबत काही काळ कारणानुसार ते येत नसतील लोक, परंतु लोक मताच्या रूपातनं तुम्हाला प्रचंड अशा विजयी मताधिक्यानं जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी पाठवतील. जाता जाता फक्त एकच गोष्ट सांगतो, या विभागातील मतदारांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे, विरोधक या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत ते फक्त जिल्हा परिषदेचे सदस्य होण्यासाठी नव्हे, तर ते जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्यासाठी त्या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. त्या कोल्हापूर जिल्ह्याच्या खजान्याची चावी त्यांना पाहिजे आहे, त्याच्यासाठी त्यांची हे खटाटोप चालू आहे. त्यामुळे तुमच्या मताचं मूल्य हे बहुमूल्य मत आहे, लक्षात ठेवा. तुमच्या मताची किंमत थोडकी तुम्ही अजिबात करता कामा नये. ते फार बहुमूल्य मत आहे की ज्याच्या हातात या संपूर्ण जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्या आपण देणार आहे, अशा पद्धतीचं ते मत आहे. त्यामुळे फार विचार करून डोकं शांत ठेवून या सगळ्या मतदारांनी उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी मतदान करावं. प्रचंड मताधिकाने या महाविकास आघाडीला मतदान करून विरोध या मतदारसंघात टिकला पाहिजे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.